ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. आज भ्रष्ट मार्गानं व्यवस्था पुढे चालली आहे. चांगली माणसं असतात हे समाजाला सांगणं गरजेचं आहे. हिंदवी परिवाराच्या माध्यमामधनं डॉक्टर शिवरत्न शेटे सर विविध मोहिमेंच्या माध्यमामधनं तरुणांचे सॉफ्टवेअर अपडेट करून तरुणांना इतिहासाबरोबरच भौगोलिक सफर घडवून आणतात, असं प्रतिपादन धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी केलं. हिंदवी परिवार महाराष्ट्र राज्य आयोजित साल्हेर मुल्हेर कांचनबारी या हिवाळी मोहिमेच्या समारोप प्रसंगी खासदार निंबाळकर बोलत होते. तर यावेळी प्रहार संघटनेचे संस्थापक माजी मंत्री बच्चू कडू, हिंदवी परिवाराचे संस्थापक अध्यक्ष शिवरत्नकार डॉक्टर शिवरत्न शेटे, तसेच आयुष्मान भारत राज्याचे अध्यक्ष डॉक्टर ओमप्रकाश शेटे, श्रीकांत कासट तसेच सरपंच संजय शिंदे, हिंदवी परिवाराचे सचिव डॉक्टर संभाजी भोसले, मोहीम सरनोबत महेश शिंदे आदी या ठिकाणी उपस्थित होते. हिंदवी परिवाराचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर शिवरत्न शेटे सर म्हणालेत की मराठा हा शब्द समूहवाचक आहे. भारत मातेसाठी लाखो मराठे हुतात्मा झाले. मराठ्यांमध्ये 18 पगड जातींच्या मावळ्यांचा समावेश होता. यावेळी शिवरत्नकार डॉक्टर शिवरत्न शेटे यांनी साल्हेर मुल्हेर रणसंग्राम हा अक्षरशः डोळ्यांच्या समोर उभा केला. माजी मंत्री बच्चूभाऊ कडू बोलताना म्हणालेत की आगामी काळात देशाचा वैभवी वारसा असलेल्या किल्ल्यांसाठी बजेटमध्ये 10% निधी ठेवण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांनी प्रत्येक कुटुंबानं आयुष्यमान भारतचे कार्ड काढावं, त्याचा फायदा आपल्या कुटुंबाला होईल असं आवाहन केलं. चालू वर्षीचा सह्याद्री भूषण पुरस्कार धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर आणि डॉक्टर संतोष पांडे यांना प्रदान करण्यात आला. यावेळी हिंदवी परिवाराच्या जिल्हास्तरीय नियुक्त्या करण्यात आल्या आहेत. सोलापूर जिल्हा प्रमुख सोमनाथ शिंदे, शहर प्रमुख तुषार अवताडे, नाशिक जिल्हाप्रमुख प्रशांत कपोते, ठाणे जिल्हाप्रमुख ऋषिकेश सोनार तसेच कारंजा लाड शहर प्रमुख सचिन ताथेड अशा नियुक्त्या करण्यात आल्या. त्याचप्रमाणे ट्रेकमध्ये विशेष नैपुण्य मिळवल्याबद्दल हितेश डफ, समाधान अवताडे, डॉक्टर संभाजी भोसले यांना सन्मानित करण्यात आलं. 3 दिवसाचा चाललेल्या या शिस्तबद्ध मोहिमेसाठी डॉक्टर संभाजी भोसले, महेश शिंदे, धारेश्वर तोडकरी, अर्चना शिंदे, दिलीप मेसरे तसेच वसंतराव झावरे, गौतम गांधी, समाधान अवताडे आदींनी विशेष परिश्रम घेतले. वृत्तसंकलन विभाग, सी 24 तास, राहुरी.